काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याविषयी मिरजेतील महाराणा प्रताप चौकात भाजपा युवा मोर्चाच्या वतीने निषेध व्यक्त करत खासदार राहुल गांधी यांच्या पुतळ्याला जोडे आंदोलन करण्यात आले यावेळी राहुल गांधी यांचा पुतळा जाळताना पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली पोलिसांनी राहुल गांधी यांचा पुतळा काढून घेतला भारतीय जनता युवा मोर्चातर्फे प्रदेश सचिव सागर भनकंडे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले खासदार राहुल गांधी यांनी वक्तव्य करताना पंतप्रधान मोदी हे ओबीसी मध्ये जन्माला आलेले नसल्याचा दावा करून समस्त ओबीसी समाजाचा अवमान केला असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला यावेळी पांडुरंग कोरे मोहन बाटवे गणेश चौगुले मोहन शिंदे अभिजित शिंदे संदीप सलगर अमित शिंदे विशाल सगरे विकास मोटे प्रवीण देसाई मोहन शिंदे राजू जाधव प्रवीण मिरजे प्रशांत कदम शोभा गाडगीळ अनघा कुलकर्णी व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते नेते यांनी राहुल गांधी यांनी एकदम निर्लज्ज एक असं वक्तव्य केलं आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हे जन्मत ओबीसी नव्हते त्यांना भारतीय जनता पार्टी गुजरातने ओबीसी के परत केले निवडणुकांसाठी असं एकदम बेशर्मेचं आणि जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य हे राहुल गांधींना केलं आहे त्यांना यांच्या पक्षाचा सुद्धा इतिहास माहीत नाही आहे कारण की ओबीसी समाजामध्ये तिथले मोड गांची म्हणजे तेली समाज ज्या ज्यातून मोदीजी असतात तो समाज आणि त्याबरोबर अडतीस जाती ह्या ओबीसी प्रयोगामध्ये समाविष्ट करण्याचं काम एकोणीसशे चौऱ्याण्णव साली राहुल राहुल गांधीच्या या काँग्रेस पार्टीनं म्हणजे श्रमिकदास मिस मेहता हे त्या काळचे कॉ काँग्रेस गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यांना या स्वतः यांनी यांच्या काळात झालेले काम आहे आणि राहुल गांधी मोठं तोंड करून बोलतात की हे गुजरात भाजपचं काम आहे आणि हे कुठं तर ओबीसी आणि तेली समाजामध्ये थेट तेल निर्माण निर्माण करायचं काम ह्या राहुल गांधीनं केलं आहे तसंच त्यांनी काल ब आपले देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल एकेरी भाषेत बोलताना असं बोलले मोदीजी कुणाची गाळा भेट घेत नाहीत कुणाला शेतकऱ्यांशी बोलत नाहीत आणि कुणाला हात कुणाशी ते हात पण मिळवत नाहीत मी या राहुल गांधीला सांगू इच्छितो तू त्याला त्यांच्याशी हात हात कुणाशी मिळवताना बघितलं नसेल तर या मोदीजींना आम्ही स्वच्छता कर्मचाऱ्यांचे पाय धुताना बघितलेला आहे त्यामुळं असं जातीयत्य निर्माण करायचं आणि समाजामध्ये प्रत्येक समाजाला जातीच्या चषक्यातनं बघायचं राहुल गांधींनी बंद करावं तर दुसरं असं माझं बोल या ठिकाणी बोलणं आहे की राहुल गांधींनी व त्यांच्या काँग्रेसनी अशी व्यथा वक्तव्य थांबवावीत भारत मातेचे पुत्र असले नरेंद्र मोदी आणि तू विदेशी डी एनए असलेला मा राहुल गांधी आहेस त्यामुळं मोदीजींना बोलण्या उत्तर तू मोठा नाहीस आणि इथून पुढं जर अशी तुम्ही वक्तव्य भाज काँग्रेसनी व राहुल गांधींनी करत राहिला जशा तर जशाच तसं उत्तर भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता युवा मोर्चा रस्त्यावर उतरून केल्याशिवाय राहणार नाही स्वस्त बसणार नाही तर आम्ही या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चा मिरज यांच्या या वतीनं राहुल गांधीच्या पुतळ्याला जोड मारून आंदोलन केले त्याच्या पुतळ्या व दड त्यांचा दण आम्ही त्याचा माणस पण आलो तर पोलिसांमुळं ते थांबलं गेलं काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्याकडं सत्ता नसल्यामुळं आणि लोक यांच्याकडं जात नसल्यामुळं कायम वारंवार वार बेताल वक्तव्य करत असतील करत असतात सावरकर असू देत पंतप्रधान नरेंद्र मोदी असून देत यांना कायम काहीतरी बोलायचं आणि मार्केट मारायचं चाललं असतं था। तर जाती ते निर्माण करून काहीतरी बोलून जनता आता यांच्या मुलीला पडणार नाही आहे जनता आता शानी झालेल्या आहे जनतेला माहिती आहे काम कोण करते माझा राहुल गांधींना स सल्ला आहे की त्यांनी बाबा असं काय बोलण्यापेक्षा जनतेची कामं करावे आणि भविष्यात जर राहुल गांधींनी थोर पुरुषांचा आमच्या माजी आमच्या पंतप्रधानांचा जर अपमान केला तर यानंतर लाता घालू आंदोलन करू राहुल गांधीला एवढे सांगतो